नमस्कार, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत. माहे सप्टेंबर दोन हजार चोवीसचे वेतन देयक संदर्भात आत्ताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट. शासन निर्णयानुसार कारवाई न केल्यास सप्टेंबरचे वेतन देयके न स्वीकारण्याचे शासनाचे आदेश. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक यांच्यामार्फत एक महत्त्वपूर्ण परिपत्रक सादर करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकानुसार आता सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे, तक्रारपेटी बसवणे, तर सखी सावित्री समिती गठीत करणे, यासोबतच विद्यार्थी सुरक्षा समिती गठीत करण्याबाबत एक महत्त्वपूर्ण प्रमाणपत्र सादर केल्याशिवाय आता वेतन देयक न स्वीकारण्याबाबत परिपत्रक जारी करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकानुसार आता राज्य शासनाच्या दिनांक पाच मे दोन हजार सतरा रोजीच्या शासन निर्णयानुसार तक्रारपेटी बसवून पुढील कार्यवाही करण्याबाबत नमूद करण्यात आलेली आहे. तर त्याचबरोबर दहा मार्च दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयानुसार शाळा स्तरावर सखी सावित्री समिती गठन करण्याबाबत सुद्धा नमूद करण्यात आलेले आहे. तर यासोबतच शासनाच्या निर्णयानुसार दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार शाळेमधील विद्यार्थी आणि विद्यार्थिनीच्या सुरक्षाविषयक उपाययोजनांची काटेकोरपणे अंमलबजावणीसाठी आता प्रत्येक शाळेमध्ये विद्यार्थी सुरक्षा समिती गठीत करण्याबाबत एक महिन्याच्या आत सी सी टी व्ही बसवणे आता बंधनकारक करण्यात आलेले आहे. सदर शासन निर्णयात नमूद केल्यानुसार आता तत्काळ कार्यवाही करण्याबाबत सूचित करण्यात आलेले आहे. शासन निर्णयानुसार नमूद सर्व कार्यवाही केल्याबाबत प्रमाणपत्र माहे सप्टेंबर दोन हजार चोवीसचे वेतन देयकासोबत सादर करण्याचे निर्देश शासन निर्णयात देण्यात आलेले आहे. सदर प्रमाणपत्र सादर न केल्यास माहे सप्टेंबर दोन हजार चोवीसचे वेतन देयके स्वीकारू नये असेही शासन निर्णयात नमूद करण्यात आलेले आहे.